नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. पिंपळगाव संस्थान येथे होत असलेल्या भव्य महाशिवपुराण कथेचा लाभ घ्या. बालयोगी व्यंकटस्वामी महाराज. हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये होत असलेल्या पिंपळगाव येथील दत्त मंदिर देवस्थानचे मुख्य पुजारी श्री बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी मागील 7 वर्षापूर्वी या शिवपुराण कथेची उत्तर प्रदेश येथील अनंत श्री विभूषित श्री मजगद गुरु द्वाराचार्य श्री स्वामी राजेंद्रदास देवाचार्य महाराज यांची तारीख घेतली होती. हे सर्व श्रेय माझ्या परिवारातील सर्व शेतकरी, मजूर, कामगार, ग्रामीण भागातील नागरिकांना जाते. दिनांक 6 मार्च पासून या शिव महापुराण सोहळा होत आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात झाली आहे. या भव्य महाशिवपुराण कथेचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन मुख्य पुजारी बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी सांगितले. यावेळी या सर्व कथा परिसराची हदगाव हिमायतनगर विधानसभेचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी स्वतः उपस्थित राहून पाहणी केली व जिल्ह्यातील भाविक भक्तांना या कार्यक्रमासाठी येण्याचे आवाहन केले. नागेश शिंदे, हिमायतनगर.
शिवपुराण कथा आणि तसंच 108 महायज्ञ या ठिकाणी बापूंचं गेल्या एक वर्षापासून ही तयारी चालू आहे आणि देशातल्या, संबंध देशातल्या संत महंत ना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं. आज जवळपास आपल्या या भूमीमध्ये 400च्या वर संत महंत या ठिकाणी येणार आहेत आणि यासाठी तालुक्यातलीच नाही, मी दोन्ही तालुक्यासह जिल्ह्यातील भाविक भक्तांना विनंती करतो की असा कार्यक्रम आपल्या भूमीमध्ये होणं म्हणजे आपलं भाग्य आहे आणि हे बाबांच्या आशीर्वादामुळं हे घडून आलं. म्हणून सगळ्या भाविक भक्तांना मी हदगाव हिमायतनगर तालुक्यासह जिल्ह्यातील सर्वांना सांगू इच्छितो की याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि इथं येऊन साधू संतांचं दर्शन अवश्य घ्यावं.
सांगा बाबा.
6 मार्च ते 13 मार्च या दरम्यान पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथं शिवमहापुराण कथा होत आहे. या कार्यक्रमाची पूर्ण तयारी झालेली आहे. व्यासपीठ तयार झालेलं आहे, प्रसाद कक्ष तयार झालेला आहे, यज्ञ मंडप तयार झालेले आहे. सर्व तयारी पूर्णत्वास झालेली आहे. म्हणून तुम्ही सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येनं या कथा मंडपामध्ये येऊन शिवमहापुराण कथा ऐका. आत्ता सकाळी चित्रकूट धाम येथून 50 संत आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेले आहेत. आता दुपारी एक 5च्या दरम्यान जे कथाकार महाराज जे आहेत यांचं विमान 5 वाजता नांदेड एअरपोर्ट उतरणार आहे. त्यांचं भव्य दिव्य स्वागतासाठी मोटरसायकल रॅली, फोर व्हीलरची रॅली, त्याच्यानंतर त्यांचं स्वागत चांगल्या तऱ्हेनं भोकरमध्ये सुद्धा होणार, भोकरचे व्यापारी करणार आहेत. त्याच्यानंतर पिंपळगाव नगरीमध्ये महाराजांचं आगमन त्या टाईमला सुद्धा स्वागत होणार आहे. आणि त्याच दरम्यान 5 वाजताच एक 5:30 वाजता अयोध्या नगरीतून, अयोध्या धामहून 100 संतांचं आगमन होणार आहे. त्यांनी आता नागपूरहून निघालेले आहेत. 2 लक्झरी आहेत तिथं, 2 लक्झऱ्या घेऊन येत आहेत. त्यावेळी 100 संतांचं स्वागत भव्य दिव्य होणार आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या संत दर्शनासाठी या कथा मंडपामध्ये कमीत कमी रोज 300 साधू संत इथं बसलेले असते. म्हणून तुम्हाला एवढ्या महान संतांचं दर्शन होणार आहे. आणि सत्संगामध्ये संतांच्या सानिध्यामध्ये बसण्याचा योग अतिशय दुर्लभ योग तुम्हाला लाभले झाला आहे. म्हणजे लोक कुंभला गेले.